जय मल्हार. अ, मी धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. आज परभणी जिल्ह्यातील या शहरी भागामध्ये लक्ष्मीनगर या ठिकाणी आमचे मेंढपाळ बांधव अ, दिगंबर बारहत्ते, अ, नामदेव बनसोडे, अ, मुंजा बारहत्ते, रामा मुळे, आमचे नवघरे बंधू तसेच तिडके बंधू आणि बोबडे बंधू, या परभणी शहरमध्ये बहुतांश माझा मेंढपाळ बांधव या ठिकाणी मेंढी पालन करतो. पण माझ्या मेंढपाळाकडं या ठिकाणी खूप मोठं अ, दुर्लक्ष आहे, प्रशासनाचं आहे, राज्य सरकारचं आणि केंद्र सरकारचं या मेंढपाळांकडे खूप मोठं दुर्लक्ष आहे. म्हणून माझी केंद्र सरकार आणि राज्य शासनाला विनंती करायची आहे की पाऊस जास्त झाला की शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर होतो, पाऊस कमी झाला की शेतकऱ्यांना कोरडा दुष्काळ जाहीर होतो, गारपीट झाली की त्या ठिकाणी शेतकऱ्यांना वेगळे पैसे मिळतात, कापसावर लाल्या आला की परत शेतकऱ्यांना वेगळे पैसे मिळतात. पण या महाराष्ट्रामध्ये माझा मेंढपाळ बांधव राहत असताना माझ्या मेंढपाळ बांधवांना एकही रुपया मिळत नाही. म्हणजे आमच्या मेंढपाळ बांधवांनी या पृथ्वीवर जन्म घेऊन काही पाप केलं आहे का, किंवा आम्ही आमच्या आईवडिलांच्या पोटी जन्म घेऊन पाप केलेलं आहे का? केंद्र सरकार आणि राज्य सरकार आमच्याकडे काय एवढं दुर्लक्ष करतो? म्हणून केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारने एक लक्ष देऊन माझ्या मेंढपाळ बांधवांची ग्रामपंचायतला नोंद केल्या जात नाही. माझा मेंढपाळ बांधव ग्रामपंचायतला जर गेला तर त्या ठिकाणी बाबा नोंद कुठल्या पद्धतीनं करायची, कारण श्रीमंताच्या कुत्र्याची नोंद होते आणि माझ्या मेंढपाळ बांधवांच्या हजारो मेंढ्या या ठिकाणी आहेत. माझ्या मेंढपाळ बांधवांची नोंद घेतल्या जात नाही. त्या ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये माझ्या मेंढपाळांचा विचार केला जात नाही, त्यांना मेडिसिन पुरवल्या जात नाही. आणि जर ह्या सगळ्या गोष्टी जर अशाच चालत राहिल्या तर माझ्या मेंढपाळ बांधवावर हा खूप मोठा अन्याय होतो. हा अन्याय माझा मेंढपाळ बांधव आता सहन करणार नाही. म्हणून या परभणी जिल्ह्यातीलच नाही तर या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी माझा मेंढपाळ बांधव असेल त्या त्या ठिकाणचा माझा मेंढपाळ बांधव एकवटल आणि एकजुटीनं या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारला जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही. कारण कुठल्याही शेतकऱ्यांना किंवा एखाद्या व्यक्तींना त्या ठिकाणी जर कुठली विजा झाली तर त्यांना ताबडतोब त्या ठिकाणी मदत दिल्या जाते. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वीज पडली, एखादा शॉक लागून जर त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं किंवा शॉर्ट सर्किटमुळे त्यांचा आखाडा जळाला तर त्या ठिकाणी त्यांना मदत केली जाते. पण गारपीटमध्ये माझ्या मेंढपाळांच्या शेकडो मेंढ्या त्या ठिकाणी मेल्या जातात. पावसाळ्यामध्ये रानमाळामध्ये बसल्याच्या नंतर एक जनावर लांडगा, वाघ, सिंह, चित्ता जर आला तर रात्र रात्रीच्या टायमाला दहा पाच माझ्या मेंढपाळ बांधवांच्या मेंढ्यासुद्धा त्या ठिकाणी घेऊन जातात. आणि खऱ्या अर्थानं जर माझ्या मेंढपाळ बांधवांनी हा व्यवसाय जर बंद केला तर या राष्ट्राच्या, या भारताच्या सीमेवर जो माझा जवान काम करतो त्या जवानाला खानावळ किंवा खाद्य पुरवणारा हा माझा मेंढपाळ बांधव आहे. जर माझ्या मेंढपाळ बांधवांनी हा मेंढ्या वळणं बंद केल्या तर मांसाहार करण्यासाठी जो आपला सीमेवर जवान लढतो त्यांना खाद्य या ठिकाणी पुरवल्या जाणार नाही. म्हणून जर हा देश वाचवायचा असेल तर त्या ठिकाणी जवान जगला पाहिजे आणि जवान जर जगवायचा असेल तर अगोदर माझा हा मेंढपाळ बांधव सक्षम झाला पाहिजे. माझ्या मेंढपाळ बांधवांकडे जास्तीत जास्त मेंढ्या असल्या पाहिजेत तरच माझा मेंढपाळ बांधव पिल्ले तयार करेल आणि पिल्ले तयार केल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते पिल्ले विकल्या जातील आणि पिल्ले विकल्याच्या नंतरच मांसाहार करण्यासाठी त्या जवानाला मिळेल. आणि म्हणून माझी केंद्र सरकारला हात जोडून विनंती आहे की माझ्या मेंढपाळ बांधवांना तातडीनं आपण निर्णय घेऊन त्या ठिकाणी त्यांना योग्य ते सवलतीचा लाभ मिळाला पाहिजे. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही लाडकी बहीण योजना चालू केली, लाडका भाऊ योजना चालू केली, पी एम किसान योजना चालू केली, पण माझ्या मेंढपाळ बांधवांसाठी तुम्ही कोणती योजना चालू केली? अरे आम्ही ज्या दिवशी या पृथ्वी तलावर चंद्र सूर्य तयार झाला त्या दिवशी फक्त मेष पालकाची उत्पत्ती होती आणि तो मेष पालक बांधव म्हणजे माझा हा मेंढपाळ बांधव आहे. आणि या मेंढपाळ बांधवांनीच अठरा पगड जातीला जन्म दिलेला आहे. मग तो ब्राह्मण असेल, मराठा असेल, कोमटी असेल, बौद्ध असेल, जे काही समाज असतील ते माझ्या मेंढपाळ बांधवांपासून तयार झालेले आहेत. आणि आज माझ्या मेंढपाळ बांधवावर आपण एवढं का दुर्लक्ष करता? जशी आपण लाडकी बहीण योजना चालू केली, लाडका भाऊ योजना चालू केली, पी एम किसान योजना चालू केली, दुष्काळ जाहीर केला, त्याच पद्धतीनं माझ्या मेंढपाळ बांधवांचा देखील आपण तातडीनं विचार करावा आणि माझ्या मेंढपाळ बांधवांनाही आपण त्या ठिकाणी सहकार्य केलं पाहिजे. अन्यथा आम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये माझा मेंढपाळ बांधव चांगल्या पद्धतीनं त्या मंत्र्याला धडक देईल आणि आपलं हिवाळी अधिवेशन कुठल्याही पद्धतीनं चालू देणार नाही, हा माझ्या मेंढपाळ बांधवांचा इशारा आहे.